मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे महत्त्वाच्या अपडेट्स. या अपडेट्स आहे महाजनको टेक्निशियन 3 भरती संदर्भाच्या. तर यामध्ये जे आहे पहिली अपडेट आहे रिझल्टच्या तारखेसंदर्भाची. तर सुरुवातीला आपण ते जाणून घेऊया. बरेच विद्यार्थी त्यासाठीच हा व्हिडिओ ओपन करून बघत आहे. तर आता इथे बघू शकता, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित अंतर्गत सूचना जाहीर केलेली आहे. जाहिरात क्रमांक 04/2024 तंत्रज्ञ 3 साठीची. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की या भरतीसंदर्भात परीक्षा जी आहे दिनांक 8 मे, त्यानंतर 10 मेपर्यंत, तसेच 15 मे 2025 रोजी घेण्यात आलेली होती. या अंतर्गत जाहिरात क्रमांक 04/2024 मधील तरतुदीनुसार महानिर्मिती कंपनीमधील प्रकल्पग्रस्त प्रगतकुशल प्रशिक्षणार्थी, त्यानंतर कंत्राटी तत्वावरील बाह्यस्त्रोत तांत्रिक उमेदवार आणि कोराडी CSR उमेदवार यांना काही अतिरिक्त गुण द्यावयाचे आहे. या गुणांची पडताळणीची जी काही प्रक्रिया आहे ही चालू असल्यामुळे सदर परीक्षेचा जो निकाल आहे हा सप्टेंबर 2025 महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीत त्यांनी फायनली आठवडा त्यांनी सांगितलं आहे की सप्टेंबर 2025पर्यंतचा जो शेवटचा आठवडा आहे तोपर्यंत हा निकाल आपल्याला पाहायला मिळेल. आता हे झालं निकालासंदर्भाचे अपडेट. आता यामध्ये दुसरी अपडेट आहे महानिर्मिती जाहिरात क्रमांक 04/2024 अन्वये तंत्रज्ञ 3 पदाच्या सरळ सेवा भरतीमध्ये जाहिरातीच्या तरतुदीनुसार जे काही उमेदवार आहे त्यांना अतिरिक्त गुण देण्याच्या प्रक्रियेबाबतची. तर आता याला डाउनलोड करूया. तर इथे ओपन केलेले आहे PDF. तर यामध्ये जे आहे जे काही महत्त्वाचे संदर्भ आहे ते यामध्ये दिलेले आहे. जे काही महानिर्मितीच्या सूचना आहे, त्यानंतर सुधारणा पत्र आहे त्या संदर्भात इथे दिलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा तेच उल्लेख केला आहे की कधी परीक्षा घेण्यात आलेली होती, काय आहे. तर आता दुसरा पॅराग्राफ अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जाहिरातीमध्ये जे काही प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी आहे, बाह्यस्त्रोत तांत्रिक उमेदवार आहे आणि कोराडी CSR आहे, त्यामध्ये जे काही उमेदवार होते त्यांना अतिरिक्त गुण देण्याबाबत तरतूद त्यांनी केलेली होती आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने पात्र अशा प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी व इतर जे काही उमेदवार त्यांनी नमूद केलेले आहे त्यांनी जे काही अर्ज सादर केले होते आणि अर्ज सादर करताना ज्यांनी तो पर्याय निवडला होता, तर अशा जे काही पात्र अशा उमेदवारांना जे आहे अतिरिक्त गुण दिले जाणार आहे. आता त्या उमेदवारांना जे आहे जे काही त्यांचे पात्रतेनुसार त्यांना किती गुण द्यायचे होते ते काही त्यांनी ठरवलेलं होतं त्यानुसार त्यांनी जे आहे किती गुण मिळणार आहे त्या संदर्भाची लिस्ट त्यांनी जाहीर केलेली आहे. उदाहरणार्थ कंत्राटी तत्वावरील बाह्यस्त्रोत तांत्रिक उमेदवार याबद्दल आपण बघूया. एक एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहे. आता इथे 3 रकाने दिलेले आहे, त्यापैकी तुम्ही ज्या रकान्यावरती क्लिक कराल त्या समोरची PDF open करण्याची लिंक तुमच्यासमोर येते. तर आता मी मधातल्या रकान्यावरती क्लिक करतो. यावरती क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन आला आहे. तुम्ही ड्राईव्हच्या माध्यमातून सुद्धा ओपन करू शकता किंवा क्रोमच्या माध्यमातून ओपन करू शकता. मी डायरेक्टली क्रोममध्ये ओपन करतो. इथे जस्ट वन्सवरती क्लिक केलं, त्यानंतर अशा प्रकारे जे आहे ओपन PDFचं ऑप्शन आलं आहे. तर याला मी कंटिन्यू करतो. कंटिन्यू केल्यानंतर आपल्यासमोर PDF जे आहे डाउनलोड झालेले आहे. तर आता इथे जे आहे दिलेलं आहे details of additional marks to be awarded to contractual technical outsource candidate. तर यामध्ये जे काही तांत्रिक कर्मचारी जे आहे, जे उमेदवार आहे, त्यांचं जे सध्याचं लोकेशन आहे ते दिलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या एक्सपिरियन्सनुसार जे आहे किती गुण दिले जाणार आहेत तर त्याची माहिती दिलेली आहे. जसे की इथे तुम्ही बघू शकता खापरखेडा आहे, उरण आहे, चंद्रपूर आहे. जास्तीत जास्त कॅन्डिडेट जे आहे इथे खापरखेडाचे आणि भुसावळ TPSचे आहे इथे दिलेले आहे. त्यानंतर चंद्रपूरचे सुद्धा आहे आणि त्यांना जे आहे किती अतिरिक्त गुण जे आहे दिले जाणार आहेत तर त्याची माहिती या PDFमध्ये दिलेली आहे. अशाच प्रकारे जे आहे मित्रांनो जे उर्वरित उमेदवार आहे त्यांचीसुद्धा माहिती दिलेली आहे. जसे की प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी जे काही उमेदवार होते त्यांची, त्यानंतर कोराडी CSR अंतर्गत जे काही उमेदवार होते त्यांची माहिती दिलेली आहे. आता यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की यादीमध्ये जे काही पात्र असे प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी आहे किंवा कंत्राटी बाह्यस्त्रोत उमेदवार आहे किंवा कोराडी CSRमधील उमेदवार आहे, तर यांना जर जे काही मार्क्स दाखवलेले आहे त्यामध्ये जर त्यांच्या नियमानुसार जर त्यांना जर काही तफावत आढळून येत असेल तर त्यांना जे आहे संबंधित ठिकाणी 3 दिवसाच्या आतमध्ये कळवणे गरजेचं आहे. संबंधित विद्युत केंद्राच्या विभाग प्रमुखांना याविषयी माहिती देणे गरजेचं आहे किंवा कामगार कल्याण विभाग प्रमुख आहे यांना यामध्ये माहिती देणे गरजेचं आहे. त्यानुसार जे आहे त्याची सूचना वरिष्ठांपर्यंत पाठवून 5 दिवसाच्या आतमध्ये जे आहे त्यामध्ये सुधारणा केली जाईल आणि त्यानंतर जे आहे अपडेट केलं जाईल अशा प्रकारे दिलं आहे. आता हे गुण कशा पद्धतीने देण्यात येत आहे त्या संदर्भाच्या सूचनासुद्धा यामध्ये दिलेल्या आहे. 5 वर्षे व त्यापेक्षा अधिक कालावधी असेल तर किती मार्क्स आहे, त्यानंतर आणखी जे काही नियम आहे त्यानुसार दिलेला आहे. आणि मुद्दा क्रमांक 5 महत्त्वाचा आहे. जाहिरात क्रमांक 04/2024ची भरती प्रक्रिया ही माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या विविध प्रकारच्या रीट याचिकांच्या निकालाच्या अधीन राहून ही प्रक्रिया राबवली जात आहे.
तर अशा प्रकारे जे आहे जे काही आहे हे कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहूनच यामध्ये कार्यवाही केली जात आहे. त्यामुळे आपल्याला निकाल लागायलासुद्धा वेळ दिसत आहे, कारण अशा प्रकारे जे आहे ही त्यांना प्रक्रिया राबवूनच जे आहे निकाल जाहीर करायचा आहे. तर मित्रांनो, ही एक अपडेट होती. जर तुम्हाला या दोन्ही PDF download करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही दोन्ही PDF download करू शकता. तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर जरूर लाईक करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.